राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. धनगर समाजाचं जे आज निकाल वाचन होतं मुंबई हायकोर्टामध्ये, त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे, दोन चार मिनिटाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. निकाल कुठल्या कारणामुळे म्हणजे आपल्या बाजूने आला नाही आणि धनगर समाजाच्या विरोधात हा निकाल आजचा लागला, ह्या सगळ्या टॉपिकवरती, ह्या सगळ्या पॉईंटवरती मी दोन चार मिनिटामध्ये ना तुम्हाला सविस्तर सांग सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नीट बघा आणि मी काय बोलतोय ते नीट लक्ष देऊन ऐका तुम्ही. तर धनगर समाजाचा निकालावरती दहा याचिका जवळजवळ मुंबई हायकोर्टामध्ये दाखल झाल्या होत्या आणि त्या सगळ्यांना एकत्रित करून आज सगळ्यांवरती निकाल होता. मुळात पहिली गोष्ट ही आहे की मला एक गोष्ट समजत नाही, धनगर समाजाचा विषय काय आहे ना आणि तो विषय कोण सोडवू शकतो किंवा ते विषय सोडवणं कोणाच्या हातात आहे ना, हे सिंपल गोष्ट आहे. मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता की धनगर समाजाचा विषय नक्की कोणाच्या हातामध्ये किंवा कोण सोडवू शकतं ते. तर लक्षात घ्या मित्रांनो, धनगर समाजाला आरक्षण पाहिजे मागासवर्गीय समाजामध्ये, आदिवासी मागासवर्ग समाजामध्ये. आणि आदिवासींचा जो कायदा आहे ना, तो कायदा बदलण्याची ताकद फक्त आणि फक्त संसदेमध्ये, म्हणजे केंद्र सरकार केंद्र सरकारकडे ही ताकद आहे आणि ही पॉवर आहे. ह्याच्यामध्ये ना सुप्रीम कोर्ट काय करू शकतं ना हायकोर्ट काय करू शकतं, इवन याच्यामध्ये राष्ट्रपती पण काय करू शकत नाहीत. ह्याच्यामध्ये एकच कायदा चेंज करू शकतात ज्यांची पॉवर आहे संसदेकडे आणि ते केंद्र सरकारच्या अधीन येतं. सगळ्या खासदारांनी मिळून संसदेमध्ये याच्यावरती एक बिल पारित करावं लागेल आणि आपल्या धनगर समाजाला त्या एस टी प्रवर्गामध्ये आपल्याला सामील करावं लागेल. मुळात ही गोष्ट केंद्र सरकारलाही माहिती आहे, राज्य सरकारलाही माहिती आहे, राज्य सरकारच्या मंत्र्यांना माहिती आहे, आमदारांना माहिती आहे. इवन हीच गोष्ट सुप्रीम कोर्टामध्ये किंवा मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका टाकली ना, ह्या सगळ्या लोकांना माहिती आहे की धनगर समाजांना आरक्षण कुठल्या माध्यमातून मिळणार आहे किंवा कसं मिळणार आहे. मग ह्या हायकोर्टाच्या नादाला लागून किंवा ह्या कोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या नादाला लागून विषय कोण लांबवतंय आणि वेळ खाऊपणा कोण करतंय हे तुम्ही समज समजण्याची गोष्ट आहे. मी डायरेक्ट कोणाला बोलत नाही, तुम्ही खूप समजदार आहात, तुम्ही समजून घ्या ही गोष्ट. दुसरी गोष्ट, मी जसं तुम्हाला म्हटलं की ही संसदेच्या अधीन येतं, तर राज्य सरकारकडे आपली म्हसवड या ठिकाणी आणि बीड या ठिकाणी जे धनगर समाजाचे जे तरुण पोरं आरक्षणाला आणि उपोषणाला बसलेत, ह्या सगळ्यांची आणि धनगर समाजाची एकच मागणी की राज्य शासनाने काय करायला पाहिजे की एक शिफारस पाठवा केंद्र सरकारला की धनगर आणि धनगड या समाजामध्ये दोन्ही समाज एकच आहेत आणि जे इतर राज्यामध्ये धनगर समाजाला जे आरक्षण दिलं जातं एस टी प्रवर्गातून तेच आरक्षण महाराष्ट्रातील धनगरांना लागू करा. अशा अशा पद्धतीचं एक केंद्र राज्य सरकारकडून शिफारस केंद्र सरकारला पाठवणे. ह्या एका गोष्टीसाठी तुम्ही केंद्र सरकारला सॉरी सुप्रीम कोर्टाला हायकोर्टाला जायची गरजच नाही ना यार, सिंपल गोष्ट आहे ना. मग आता ही वेळ खाऊपणा केला होता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आजपर्यंत फक्त सुप्रीम कोर्टात हा विषय, केंद्र हाय मुंबई हायकोर्टात हा विषय म्हणून म्हणून ह्या महाराष्ट्र राज्यातल्या राज्यकर्त्यांनी भले कुठल्याही पक्षातील असतील, दोन्ही सरकारच्या पक्षातील असतील, कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पृथ्वीराज चव्हाण ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा खूप पेटलेला.
आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी धनगर समाजाला एक चुकीचं आश्वासन दिलं होतं की असं आश्वासन दिलं होतं की मी केंद्र सरकारला अशी शिफारस केली आहे की धनगर आणि धनगर समाधी समाजामध्ये दोन्ही समाज एकच असून त्यांना आरक्षण देण्यात यावं. आणि केंद्र सरकारने नंतर ही गोष्ट टाळली किंवा नाही म्हणून सांगितली की महाराष्ट्र राज्य सरकारकडनं आम्हाला कुठल्याही प्रकारची अशी शिफारस आलेली नाही. म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी डायरेक्ट खोटं बोललेलं त्यावेळेला. आत्ताच्या सरकारला एवढीच विनंती आणि सगळ्या माझ्या धनगर समाजाच्या तरुण मित्रांना विनो विनंती की माझ्या अगोदरचा व्हिडिओ बनवला होता त्यात सांगितलेलं की आपल्याला निकाल कुठल्याही बाजूने आला तर आपली संघर्ष करायची तयारी ठेवा आणि संघर्ष करा. आपल्याला आता संघर्ष करण्याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठलीही पायरी पायरी उरलेली नाही. संघर्ष कोणाच्या विरोधात करायचा ते तुम्हाला दोन मिनिटात मी एका मिनिटात क्लिअर करतो. संघर्ष राज्यकर्त्यांच्या विरोधात करायचा आहे, राज्यातल्या ज्या मंत्री आहेत राज्य सरकारच्या विरोधात करायचं आहे. आणि स संघर्ष ह्याच्यासाठी करायचा आहे की स राज्य सरकारने जर अशी शिफारस केंद्र सरकारला केली की ह्या दोन्ही समाजांमध्ये एकच मान समानता आहे आणि जे इतर राज्यांमध्ये धनगरांना जे आरक्षण दिलं जातं ते आरक्षण तुम्ही महाराष्ट्रातील धनगरांना द्या आणि असा पद्धतीचा एक आदिवासी आयोगाचा एक कायदा बनवा, संसदेमध्ये बनवावा लागेल आणि धनगर आरक्षणाचा विषय मिटेल. एवढी सिंपल आणि कॉमन गोष्ट आहे. त्यामुळं राज्य सरकारने आता सरकार हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या नादाला न लागता धनगर समाजाच्या तरुण पोरांचं वाया वर्ष वाया घालवू नका, त्यांचे आयुष्य वाया घालवू नका आणि साधी सरळ तुम्ही केंद्र सरकारकडे शिफारस करा आणि इलेक्शन येण्याच्या पूर्वी हे कायदा बनवून घ्या. जय मल्हार, जय शिवराय.